नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर मुंबई पोलीस फॉर्म भरत असाल किंवा तुमचा विचार चालू असेल की मुंबई पोलीसला फॉर्म भरायचा का, मुंबई सिटीमध्ये फॉर्म भरायचा का, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. कारण मित्रांनो, यामध्ये खूप विद्यार्थ्यांचे फॉर्म भरून नुकसानसुद्धा होणार आहे व काही विद्यार्थ्यांना याचा फायदासुद्धा होणार आहे. तर कोणत्या विद्यार्थ्यांनी यामध्ये फॉर्म भरायचा व कोणत्या विद्यार्थ्यांनी भरू नये या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये आज चर्चा करणार आहोत. व मित्रांनो, काही विद्यार्थ्यांची यामध्ये फॉर्म भरून चूकसुद्धा होणार आहे. ती गलती म्हणजे तुमची संपूर्ण भरती यामध्ये वायाला जाईल मित्रांनो, जर तुम्ही मुंबई पोलीसला फॉर्म भरत असाल तर. ही पॉईंट्स कोणकोणते आहेत, कोणत्या चुका तुम्ही करणार आहात किंवा कोणत्या विद्यार्थ्यांनी मुंबई पोलीसला फॉर्म भरू नये व किंवा भरावे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. यामध्ये मित्रांनो, मेरिट काय असू शकते, काय असेल, जागा, कॉम्पिटिशन या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. यासाठी मित्रांनो, व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. व मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल क्लिक करा, जेणेकरून मित्रांनो अशाच इम्पॉर्टंट अपडेट आपल्यासाठी आपण घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम खूप विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की सर, मुंबईला फॉर्म भरून चूक होणार का किंवा मुंबईला फॉर्म भरायचा की नाही. तर मित्रांनो, सर्वप्रथम महत्त्वाचा मुद्दा हे आहे की फक्त एक फॉर्म चालत आहे, त्यामुळे तुम्ही एकतर मुंबई सिटीला फॉर्म भरा, कारण त्या ठिकाणी जागा जास्त आहेत, तिकडे विद्यार्थ्यांचं लक्ष जास्त असतो, किंवा तुम्ही दुसरीकडे कुठेही फॉर्म भरा, फक्त तुम्हाला एकच फॉर्म भरता येईल. कोणत्याही ठिकाणी लोहमार्गाला सिटी पोलीस आणि ग्रामीण पोलीस, फक्त तुम्ही एक फॉर्म भरू शकता मित्रांनो. जर तुम्ही मुंबईला फॉर्म भरला तर तुम्हाला दुसरीकडे कोणतेही फॉर्म भरायला चालणार नाही. हा हा नियम सगळ्यांसाठीच लागू आहे. एखाद्या विद्यार्थ्याने मुंबई सिटीला फॉर्म भरला तर तो संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही दुसरीकडे फॉर्म भरणार नाही. याच्यामुळे मित्रांनो, त्या ठिकाणी दुसरीकडील जिल्ह्यांमधील कॉम्पिटिशन सुद्धा कमी होईल असं म्हणता येईल. सगळे फॉर्म वेगवेगळ्या ठिकाणी डिवाइड झालेले आहेत, त्यामुळे एकाच ठिकाणी गर्दी होणार नाही, एकाच ठिकाणी जास्त फॉर्म येणार नाहीत व सगळ्यात जास्त फॉर्म मुंबईला येतील. व या यानंतरही आलेले आहेत, याआधी याआधी यापूर्वी सुद्धा सगळ्यात जास्त फॉर्म मुंबईलाच आलेले आहेत आणि या भरतीमध्ये सुद्धा आतापर्यंत फॉर्म सगळ्यात जास्त मुंबईलाच आलेले आहेत मित्रांनो. आजचा डाटा आहे सत्तावीस ते अठ्ठावीस हजार फॉर्म आतापर्यंत मुंबईला सबमिट झालेले आहेत. यामध्ये कमी याच्यामुळे झाले आहेत की मराठी विद्यार्थ्यांनी यामध्ये कमी फॉर्म आले, कारण मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांचा आता मराठा आरक्षणामुळे जे सी बी एस सीमधून सर्टिफिकेट अजून निघालेले नाही, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत फॉर्म भरलेले नाही, त्यामुळे कमी फॉर्म आलेले आहेत. यानंतर जेव्हा आता आज काहीतरी शुद्धीपत्र आलेले आहे त्या संदर्भात, त्यामुळे मित्रांनो त्या विद्यार्थ्यांचे सर्टिफिकेट निघाल्यानंतर मुंबईला फॉर्म सगळ्यात जास्त जाण्याची शक्यता आहे व बाकीच्या ठिकाणी सुद्धा जास्त फॉर्म या ठिकाणी जाणार आहेत. त्यामुळे मित्रांनो सर्वप्रथम मित्रांनो मागच्या वर्षी सातशे प्लस ओपनच्या जागा असून सुद्धा चाळीस प्लस मुलांचा कट ऑफ गेलेला आहे. चाळीस प्लस मेरिट, ज्या विद्यार्थ्यांना चाळीसचा ग्राउंड होता तेच विद्यार्थी समोर लेखी परीक्षेसाठी पात्र ठरले व एकशे एकवीसवर टोटल मेरिट त्या ठिकाणी लागलेली होती मित्रांनो. व या मागच्या वेळेस ग्राउंडची मेरिट जास्त लागली कारण सगळ्या विद्यार्थ्यांनी बाकीच्या जिल्ह्यात सुद्धा फॉर्म भरला, बाकीच्या जिल्ह्यात ग्राउंड मारला, त्यानंतर शेवटी मुंबईला ग्राउंड मारलं व ज्या विद्यार्थ्यांचे इकडे अडतीस चाळीसचे ग्राउंड आलेले होते त्यांनी चांगली प्रॅक्टिस करून दोन ते दोन महिने टाईम भेटला होता, त्यामुळे मुंबईला सगळ्यात जास्त ग्राउंड त्या ठिकाणी मारलेला असल्यामुळे मुंबईची मेरिट जास्त गेली. आणि यावर्षी मित्रांनो अंदाजे अडतीसशे ओपनला लागेल, कारण तेवढे फॉर्म किंवा त्या ठिकाणी कॉम्पिटिशन एवढं जास्त होणार नाही. तुमचं जर चाळीस किंवा एक्केचाळीस त्रेचाळीसपर्यंत ग्राउंड येत असेल तर तुम्ही मुंबईला फॉर्म भरू शकता. तुमचं या टी-, यापेक्षा जर कमी ग्राउंड येत असेल तर मित्रांनो मुंबईला फॉर्म भरून रिस्क घेऊ नका, कारण दुसरीकडे छत्तीसवर सुद्धा मेरिट लागू शकते दुसऱ्या जिल्ह्यात फॉर्म कमी आल्यामुळे. त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी बघा, जागा जर कमी असेल, कमी फॉर्म आले असतील तर त्या ठिकाणी तुम्ही चान्स घेऊ शकता, कारण जास्त क्राऊड मुंबईला जाणार आहे. त्या ठिकाणी तुमचा ग्राउंड चांगला असेल, दुसऱ्या जिल्ह्यात सुद्धा मित्रांनो तुमची लेखी चांगली असेल, तुमचं ग्राउंड चांगला असेल, तुमचं जर पंचेचाळीसचं ग्राउंड असेल व एटी फाईव्ह प्लस तुमची जर लेखी असेल, पंच्याऐंशी प्लस जर लेखी असेल तर तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यात सुद्धा विचार करू शकता, कारण तुमचे रिझल्ट येण्याचे चान्सेस नाईंटी एट पर्सेंट त्या ठिकाणी असतील मित्रांनो, कारण कमी कॉम्पिटिशन आहे, फॉर्मसुद्धा एकच चालू आहे, त्यामुळे विद्यार्थी मुंबईकडे बघतील किंवा ज्या ठिकाणी जागा जास्त आहेत तिकडे जाणार. ज्या ठिकाणी जागा कमी आहे त्या ठिकाणी तुम्ही रिस्क घेऊन बघा, शंभर टक्के तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन होईल मित्रांनो. मित्रांनो मुंबईच्या ग्राउंडसाठी विद्यार्थ्यांना टाईमसुद्धा भेटणार आहे, खूप टाईम भेटेल. अजून चार महिने मिनिमम तुम्ही धरून चला, मुंबईला मिनिमम चार महिने ग्राउंडसाठी टाईम भेटेलच मिनिमम मित्रांनो, यापेक्षा जास्त टाईम भेटेल मुंबईसाठी, कमीत कमी चार महिने टाईम त्या ठिकाणी भेटणार आहे. मग जे विद्यार्थी ग्राउंडला पात्र होतील त्यांना लेखी परीक्षेसाठी सुद्धा टाईम भेटणार आहे, कारण मित्रांनो बाकीच्या ठिकाणी ज्या होऊ शकते की बाकीच्या जिल्ह्यांच्या सोबत मुंबईची सुद्धा लेखी होईल, चान्सेस आहेत. त्यामुळे मुंबईचे ग्राउंड होईपर्यंत बाकीच्या ठिकाणी सुद्धा लेखीसाठी होणार नाही, त्यामुळे त्यांना त्या विद्यार्थ्यांना लेखीसाठी टाईम भेटेल. म्हणजे तुम्ही जर दुसरीकडे फॉर्म भरला, तुमचा ग्राउंड चांगला आला तर मुंबईची ग्राउंड आणि लेखी होस तर तुम्हाला टाईम भेटेल. एवढ्या टाईममध्ये मित्रांनो तुमची चांगलीच लेखी दुसरीकडे सुद्धा कव्हर होऊ शकते, सगळा सिलेबस तुमच्याकडून कव्हर होईल. त्यामुळे तुम्ही जर मुंबईला फॉर्म भरत असाल तर या संदर्भात विचार करा, या सर्व गोष्टींचा विचार करा, कारण हा अत्यंत महत्त्वाची बाब या ठिकाणी आहे मित्रांनो. एकच फॉर्म चालू आहे, त्या ठिकाणी तुम्हाला रिस्क घ्यायचं की सेफ जायचं. काही विद्यार्थी विचार करत असतील की आपण मुंबईला फॉर्म भरून सेफ जाऊ, पण त्या ठिकाणी एखाद्या वेळेस रिस्क होऊ शकतो. मुंबईचं वातावरणसुद्धा विद्यार्थ्यांना सहन होत नाही मित्रांनो. तुम्ही कधीच मुंबईला गेला नसेल, अचानक मुंबईला जाता, एक दिवस आधी रात्री झोपता, जेवण वगैरे बरोबर नाही, रात्री झोप होत नाही, दुसऱ्या दिवशी सकाळीच ग्राउंड असतो, एका वेळेस ते बसून सुद्धा ठेवतात दोन ते चार तास. आणि तो वातावरण जो आपण दुपारी किंवा सकाळी पळतो दहा अकरा वाजता, ते वातावरणसुद्धा सहन होत नाही काही विद्यार्थ्यांना. तुम्ही नवीन असाल, यापूर्वी कधी ग्राउंड मारला नसेल, तुमचा ग्राउंड चांगला असेल तर तुम्ही दुसरीकडे विचार करू शकता मित्रांनो. अजून काही तुमच्या मनात डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करून सांगा मित्रांनो, तुमच्या त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल. व मित्रांनो, आपला टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. त्यामध्ये प्रत्येक अपडेट आपण टाकत असतो, त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे. त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो, यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी चाळीस हजार जम्बो नंतर आता पंचेचाळीस हजार जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये अनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो, हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन आवड अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये क्यू आर कोड दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर तो क्यू आर कोड स्कॅन केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल. मित्रांनो, डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे. मित्रांनो, प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक क्यू आर कोड आहे. त्या क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता. मित्रांनो, हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना चाळीस हजार जम्बो किंवा पंचेचाळीस हजार जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील. मित्रांनो मित्रांनो जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.